बहू हिंडता सौख्य होणार नाही। शिणावे परी नातुडे हित काही। विचारे बरे अंतरा बोधवीजे। मना सज्जना राघवी वस्ती कीजे। श्लोक क्रमांक एक्केचाळीस. या समर्थांच्या श्लोकामध्ये, समर्थांच्या विचारांच्या मध्ये, समर्थांच्या श्लोकांच्या चिंतनामध्ये आपण बघितलं की किती विविधता आहे, किती मांगल्य आहे, किती पवित्रता आहे, किती तळमळ आहे, किती सांगण्याची धारणा आपल्या लक्षात येते समर्थांनी. किती चिंतन अंतःकरणामध्ये कशा प्रकारचं असावं हे लिहित असताना, सांगत असताना याच्या पाठीमागचे भक्ताच्या, शिष्याच्या आणि साधकाच्या अंतःकरणाची तळमळ किती जाणलेली आहे समर्थांनी बघा. आता या श्लोकामध्ये समर्थ खूप छान विचार मांडतात. आधीच्या श्लोकाचा आपण विचार केला, आता पुढच्या श्लोकामध्ये समर्थ असं म्हणतात की बहु हिंडता सौख्य होणार नाही. आता हिंडणं, फिरणं, तीर्थयात्रा, भटकंती, भ्रमंती हा आमचा आवडीचा विषय आहे. कारण आम्हाला कसं असतं की एन्जॉय करणं, फिरणं, मस्तपैकी सगळीकडचा आनंद घेणं, याच्यासाठी आम्ही ते फिरण्याची आमच्या मनामध्ये कुठेतरी संकल्पना, विचार पक्का झालेला असतो. किती काळापासून आम्ही आधी ती रिटर्न रिझर्वेशन्स केलेली असतात, किती काळापासून आम्ही त्यासाठी प्रयत्नशील असतो. हे फिरणं, इकडे तिकडे बघण्याची वृत्ती असणं हे वाईट नाही आहे, चांगलं आहे. परिक्रमेला लोक जातात, वेगवेगळ्या क्षेत्रावरती जातात, जावं की नाही तर नक्की जावं, पण समर्थांनी सांगितलंय ते कधीतरी करावं. काय सांगितलं समर्थांनी? ते असं म्हणाले, नाना तीर्थक्षेत्राचं जावे, म्हणजे त्यांनी परवा परवानगी दिलेली आहे, त्यांनी असं म्हटलेलं नाही आहे. समर्थांची ओवी आहे, ते असं म्हणतात, नाना तीर्थक्षेत्रास जावे, नक्की जावं, पण तेथे त्या देवाचे पूजन करावे. तिथे जो देव असेल त्याचं पूजन कर असं सांगितलं. आणि हे त्या देवाचंच पूजन कर असं सांगत असताना क्षेत्र महात्म्य असतं.
त्या ठिकाणच्या क्षेत्राचं महात्म्य त्या देवतेमुळे सिद्ध झालेलं असतं, त्या देवतेच्या अस्तित्वानं ते सिद्ध झालेलं असतं, त्या देवतेच्या वास्तव्यानं ते सिद्ध झालेलं असतं. आता आमची कुळदेवता भवानी आहे, जगन्माता आई तुळजा भवानी. किती पवित्र, किती किती छान वाटतं, किती आनंद मिळतो आई तुळजा भवानीच्या दरबारामध्ये नुसतं आत पाऊल टाकल्याबरोबर किती आनंद मिळतो. जगन्माता तुळजा भवानीच्या आतमध्ये महाद्वारामध्ये प्रवेश केल्यानंतर आपण आपल्या आईला भेटायला चाललेलो आहे ही भावना मनामध्ये निर्माण होते, ही श्रद्धा मनामध्ये निर्माण होते, हा भाव अंतःकरणामध्ये निर्माण होतो. आणि हा भाव ज्या क्षणी निर्माण होतो त्या क्षणी ती जगन्मातेचं मला दर्शन होतं. मला तिच्यापर्यंत अगदी त्या पायापर्यंत नाही पोचता आलं, नाही तिला मला पंचामृत घालता आलं, नाही मला ती पूजा करता आली, नाही मला तिच्या आईच्या चरणावरती मला पाणी घालता आलं, आईच्या चरणावरती मला नाही मस्तक ठेवता आलं. पण महाद्वारामध्ये गेल्यानंतर माझा माझ्या मातेबद्दलचा, माझ्या अंतःकरणामध्ये माझ्या कुलदेवतेबद्दलचा, तुळजा भवानी मातेच्या बद्दलचा अंतःकरणामध्ये भाव ज्या क्षणी निर्माण होतो त्या क्षणी मी तिच्या चरणावरती पंचामृत, पाणी आणि जल गंगा तिच्या चरणावरती अर्पण केल्याचा आनंद मला तिच्या त्या नुसत्या भावामध्ये लपलेला असतो, तिच्या श्रद्धेमध्ये लपलेला असतो. या भावाचं किती महत्व आहे, या श्रद्धेचं किती महत्व आहे. आता तो विषय आणखीन आपण त्याच्यावरती वेगळा विषय, वेगळा व्हिडिओ करू शकतो, पण आजच्या विषयाला अनुसरून सांगायचं झालं तर समर्थ म्हणतात नाना तीर्थक्षेत्रास जावे, तेथे त्या देवाचे पूजन करावे, भजन भावे तोष व्हावे चित्त सद्गुरूंचे. बघा काय कमाल करतात समर्थ. ते म्हणतात क्षेत्राला जा, देवाची पूजन करा, त्याचं भजन करा, पण या भजनाने तुम्हाला बरं वाटेल, त्या देवतेलाही बरं वाटेल, पण त्याही पेक्षा समर्थ असं म्हणाले तुझ्या सद्गुरूंच्या चित्तामध्ये आनंद निर्माण होईल असं भजन तुला करायचं आहे आणि ते भजन तिथे झालं पाहिजे. या समर्थांच्या श्लोकांच्या चिंता चिंतनामध्ये जाऊया आपण. बहु हिंडता सौख्य होणार नाही. ते म्हणतात शेण फिरण्याने काय होतं, क्षीण होतो, थकायला होतं. क्षेत्रा तीर्थक्षेत्राला जाऊन आल्यानंतर त्या देवतेचं, त्या क्षेत्राचं मनामध्ये किती काळ चिंतन राहतो. आल्यानंतर आपण किती चाललो, आपण किती फिरलो, आपल्याला किती त्रास झाला, आपल्याला किती खाण्यापिण्यातले बदल झाले, हेच सगळं आल्यानंतर. अरे ज्या क्षेत्रावरती जिथे तू जाऊन आलास त्याचं चिंतन कर ना. तुझ्या देहाला त्रास तिथे झाला, इथे काय कमी होतो का तुला?
किती गंमत आहे ना आपली. म्हणून बहु हिंडता सौख्य होणार नाही. समर्थांनी फार छान सांगितलं. असा सतत फिरण्याची वृत्ती मनामध्ये ठेवू नकोस. त्याचं कारण असं, त्यांनी क्षीण होतो, थकायला होतं, त्रास होतो. आणि मग त्या थकण्याने शिणण्याने काय होतं की ते जाऊन आल्याचा आनंद तिथल्या तिथे संपून जातो. शिणावे परी नातुडे हित काही, तुझं हित त्याच्यामध्ये साध्य होत नाही. आणि म्हणून विचारे बरे अंतरा बोधवीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. आता हिंडणं फिरणं हा एवढ्यापुरताच विचार किंवा हे चिंतन मर्यादित आहे असं वाटतं का? मी एक त्याच्यावरती थोडंसं सूक्ष्म चिंतन केलेलं आहे. बघा, बाहेर भटकंती, फिरणं, क्षेत्रावर जाणं हा एक भाग याच्यामध्ये समर्थांना नक्की सांगायचा आहे. एक मला त्याच्यातून जसं चिंतन माझ्या मनामध्ये आलं की जेव्हा संतांचे, सद्गुरूंचे ग्रंथ असतात, विचार असतात, आपल्या मनामध्ये स्थिर व्हायला मदत होत असते, तिथे आपण काय करतो की तिथे आपण भटकत असतो. एका ठिकाणी सद्गुरूंच्या चरणावरती किंवा ग्रंथावरती, त्यांच्या विचारांच्या वरती श्रद्धा नसणं, तिथे आपण विश्वास न ठेवणं हे सुद्धा भटकणं आहे, ही सुद्धा भटकंती आहे. असं चिंतन मला आलं, असं चिंतन करावं असं वाटलं. नुसतं फिरणं बिरणं हे तर अपेक्षित नाही आहे, त्याच्यामध्ये समाविष्ट आहे, पण त्या एका ठिकाणी श्रद्धा न ठेवल्यामुळे काय होतं, सेम क्षीण होतं वृत्तीला. एका दासबोधावरती श्रद्धा नाही ठेवली, ज्ञानेश्वरती श्रद्धा नाही ठेवली, गाथ्यावरती श्रद्धा नाही ठेवली, क्षीण होणार आहे डोक्याला, बाकी काही होणार नाही. म्हणून गाथ्यावरती, ज्ञानेश्वरीवरती, तुकाराम महाराजांच्या गाथ्यावरती, समर्थांच्या दासबोधावरती, माऊलींच्या ज्ञानेश्वरीवरती पूर्ण श्रद्धा असली पाहिजे, भक्तिभाव तिथे असला पाहिजे. माऊलींच्या ज्ञानेश्वरीवरती तुम्हाला नतमस्तक व्हायलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा गाथा आणि समर्थांचा दासबोध, तिथे डोकं तुम्हाला ठेवायलाच लागेल तिथे त्या ग्रंथावर. आणि अशा विचारांच्यावरती आपण नाही स्थिर झालो तर मग काय होतं की क्षीण होतो डोक्याला, वृत्तीमध्ये चांचल्य निर्माण होतं. आणि म्हणून एक गुरु, एक देव, जसं एक ग्रंथ, एक विचार हा आपला मनामध्ये स्थिर झालेला असला पाहिजे. म्हणून असं फिरणं आणि सद्गुरूंच्यावरती आणि त्यांच्या विचारांच्यावरती, त्यांच्या ग्रंथावरती विश्वास न ठेवणं, श्रद्धा न ठेवणं, हे सुद्धा अज्ञानाने पणाने फिरणंच आहे, इकडे तिकडे भटकंतीच आहे ती सुद्धा.
आणि म्हणून विचारांनी त्याच्यावरती श्रद्धा ठेवावी, विचारांनी त्याच्यावरती भाव ठेवावा, विचारांनी त्याच्यावरती भक्ती ठेवावी, विचारांनी त्याच्यावरती आपण चिंतन करावं. आणि ते केल्याने काय घडतं तर समर्थ म्हणतात विचारे बरे अंतराबोध विजे. आणि हे जेव्हा घडेल तेव्हा मना सज्जना राघवी वस्ती की, राघवाच्या ठिकाणी तुझी वस्ती होईल, राघवाच्या ठिकाणी तू स्थिर राहिला, या सगळ्या विचारांच्यामुळे मदत होईल. आणि हे चिंतन समर्थांना या श्लोकांच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवायचं आहे.